हे अर्जुन, सर्व धर्माचा त्याग कर आणि मला शरण ये. हे पुढे जाऊन कृष्ण सांगणार आहे आणि आज घरातलेच दुसऱ्या देवतांची पूजा करतात. मग कृष्णाने विचार केला, माझ्या घरापासून सुरुवात केली पाहिजे, मग मी अर्जुनाला जाऊन मागेल. बोला राधे राधे, थोडं जोरात. मग श्रीकृष्ण भगवंतांनी आता असं कसं म्हणणार, अर्जुनाला तर म्हणले माम एकम, मला एकट्याला शरण ये. आता घरच्यांना कसं सांगणार, घरचे काय ब्रजवासी कोणीच भगवंतांना देव भगवंत मानत नव्हते. काही जण सखा मानत होते, काही जण पुत्र मानत होते. नटखट कृष्ण, आणि कृष्ण काय असं म्हणणार का माझी पूजा करा, कोण ऐकणार आहे. मग आता कृष्ण कसे सांगणार, कृष्ण पटवून देतात आधी. कृष्ण म्हणतात की बाबा रजोगुण सगळीकडे व्याप्त आहे, सृष्टीची निर्मिती होणारच, प्रलय होणारच, सृष्टीचं पालन होणारच आहे. त्याचप्रमाणे बाबा हे रजोगुणाने युक्त आहे, त्यामुळे वर्षा होणारच, इंद्राची पूजा करा नका करू, पाऊस पडणारच, अन्नाची निर्मिती होणारच आहे, त्यासाठी इंद्रदेवाची पूजा कशाला करायची. आता इथे नंदबाबांनी प्रश्न विचारला की लाला तुझं बरोबर आहे, मला पटतंय, पण इंद्राची पूजा नाही केली तर इंद्र क्रोधिष्ठ होईल. आणि हा सहसा सगळ्यांना प्रश्न पडतो की कृष्ण तर म्हणतात माझ्या एकट्याला शरण या, अनन्य भक्ती सांगितली गीतामध्ये, प्रत्येक ठिकाणी अनन्य भक्ती सांगितली. अनन्य म्हणजे काय, अन्याची नाही, फक्त कृष्णाचीच भक्ती सांगितली आहे. कृष्णाने इतकं सांगितलं की अहम त्वां सर्व पापेभ्यो, मी तुझ्या पापाचा नाश करेल, मोक्ष इच्छामी माशुच, मी तुला मोक्ष देईल, अजून काय पाहिजे अर्जुन. मग इथे सर्वांना भीती वाटते की मी देवतांची पूजा नाही केली तर काय होईल, क्रोधिष्ठ होतील. तर त्याचप्रमाणे नंदबाबांना सुद्धा वाटते इंद्र क्रोधिष्ठ झाले तर. तर कृष्ण भगवंतांनी इतकं सुंदर उत्तर दिलं, बाबा आपलं काय आहे तेव्हा आपलं नाश नष्ट होईल, हा देह सुद्धा आपला नाहीये, मग आपलं काहीच नाहीये तर देवता आपलं काय बिघडू शकणार आहे, हा देह सुद्धा आपला नाहीये. पुढे नंद बाबा म्हणाले मग त्याला लागणारी सामुग्री कुठून आणायची, कारण आत्ताच आम्ही इंद्रदेवासाठी सामुग्री आणली. तर श्रीकृष्ण म्हणाले बाबा दुसरी सामुग्री आणायची आवश्यकता नाही, जे आपण गोळा केले त्यातच आपण पूजा करायची. मग कृष्ण भगवंतांना नंद बाबा म्हणाले मग करायचं काय, करायचं काय. तर इथे आता कृष्ण असं म्हणू शकत नाही माझी पूजा करा. तर कृष्ण म्हणाले बाबा गाय, ब्राह्मण आणि गोवर्धनाची पूजा करा.
मग आता इथे ते कृष्ण सांगतात की दोन सामुग्रीची आवश्यकता नाही, इंद्राची पूजा करूच नका, तुम्ही फक्त या तिघांची पूजा करा, गोमाता, ब्राह्मण आणि गोवर्धनाची पूजा करा. मग ती कशी करायची? मग भगवंत म्हणाले की कुत्र्यापासून चांडाळापर्यंत यथाशक्ती अन्नदान करा. त्यानंतर गोमातेला चारा द्या. भगवंतांनी सांगितलं ब्राह्मण, सर्वप्रथम ब्राह्मणाची पूजा करा, ब्राह्मणाला बोलवा, अन्नदान द्या आणि धनदान द्या. आता ब्राह्मण सध्याच्या युगामध्ये लक्षात घ्या, ब्राह्मणाला दान द्यायचं म्हणजे कसं द्यायचं? जे ब्राह्मण शास्त्राचं पालन करतात, ज्या ब्राह्मणाने चहा, कॉफी, कांदा, लसूण याचा त्याग केलाय, व्यसनाचा त्याग केलाय आणि सात्विक ब्राह्मण आहे, त्यांना दान द्यावं.
राधे राधे.
आज उपवास नाहीये, कृष्ण कथा आहे. कृष्ण कथा जर राधे राधे नाही म्हणलं तर काहीच उपयोग नाहीये. श्रीकृष्ण कथेसाठी तर राधे राधे म्हणलंच पाहिजे. भगवंतांची किती मोठी कृपा आहे, राधाराणीची एवढी मोठी कृपा आहे की तुम्हाला राधाराणीने सिलेक्ट केलंय कृष्ण कथा श्रवण करण्यासाठी. सगळ्यांच्या भाग्यात नसतं कृष्ण कथा, राधाराणी ठरवते त्यांनाच कृष्ण कथा श्रवण करायला मिळते. कृष्ण कथा हे पूर्वजन्माचं फळ नाहीये, पुण्याचं फळ नाहीये, राधाराणीची विशेष कृपा आहे. तर इथे ते सांगतात काय की ब्राह्मणांना दान द्या. तर ब्राह्मणाला दान द्यायचं म्हणजे ते पूर्ण सात्विक असले पाहिजे, शास्त्राचं पालन करणारे असले पाहिजे, गळ्यामध्ये कंठी पाहिजे, कांदा, लसूण, चहा, कॉफी, व्यसन ह्याचा त्याग केलेला पाहिजे. आता काही जण म्हणेल असा ब्राह्मण शोधायचा कुठे? शोधावं, कृष्ण मंदिरात गेले की मिळतील. तर कुठलंही व्रत असलं तरी ब्राह्मणाला दान दिल्यावरच ते पूर्ण होतं, कारण ब्राह्मण भगवंतांचे साक्षात मुख आहे. ब्राह्मणाला दिलं तर थेट भगवंतांपर्यंत पोहोचतं. मग इथे भगवंत म्हणतात ब्राह्मणाला द्या, चांडाळ कुत्रापासून चांडाळापर्यंत अन्न यथायोग्य अन्न द्या आणि गोमातेला चारा द्या आणि गोवर्धनाची पूजा करा, नैवेद्य दाखवा. बघा बाबा, आजपर्यंत इंद्रानी नैवेद्य ग्रहण केलाय का? नाही. इंद्रदेव कधी आले का? नाही. बघा गोवर्धन पर्वत तुम्ही दिलेला अन्न जे प्रसाद आहे ते गोवर्धन पर्वत स्वीकारतात की नाही बघा, आणि तुमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण करणार. सगळ्या ब्रजवासियांना सांगितले की गिरिराज स्वतः प्रकट होतील आणि ते तुम्ही दिलेलं अन्न ग्रहण करतील आणि तुम्हाला हवं ते इच्छा पूर्ण करतील. बघा तर बाबा, एतन्मम मतं तात क्रियतां यदि रोचते अयं गो ब्राह्मणाद्रीणां मह्यं च दयितो मुख.
कृष्ण म्हणतात की गोमाता, ब्राह्मण आणि गोवर्धन मला अतिशय प्रिय आहे. इथं म्हणताय की गोवर्धन हे श्रीकृष्णाच्या गोलोकामध्ये कृष्णाच्या वक्षस्थळातून प्रकट झाले गोवर्धन. आणि जसं प्रकट झालं ना ते इतकं वाढत वाढत गेलं की 100 कोटी योजन झालं गोवर्धनामध्ये आणि ते पृथ्वीवर पाठवलं. आणि ते प्रतिक्षण प्रति दिवस ते वाढतच होतं. आणि एकदा झालं काय की तिथे पुलस्त्य महर्षी पुलस्त्य आले आणि त्यांनी पाहिलं गोवर्धन पर्वत किती सुंदर आहे, सगळीकडं हिरवगार वातावरण आहे, पक्ष्यांचा किलबिलाट आहे, सुंदर सुंदर निरनिराळी फुले उमललेली आहे, भ्रमर गुंजारव करीत आहे, इतकं सुंदर वातावरण आहे. जर हे गोवर्धन काशीमध्ये नेलं तर छानपैकी तपश्चर्या करता येईल. पुलस्त्यांनी असा विचार केला आणि ते गोवर्धनाच्या वडिलांकडे जातात, जे पिताजी आहे द्रोणाचल पर्वत, त्यांच्याकडे जातात. त्यांना सांगतात हे गोवर्धन मला द्या. आता त्या द्रोणाचल पर्वताने विचार केला, आता हे सगळे मूर्तिमान आहेत, जशी गंगा मैया मूर्तिमान आहे, भक्ती ज्ञान वैराग्य हे कसे मूर्तिमान आहे, तसं पर्वत सुद्धा मूर्तिमान आहे. तर त्यांनी विचार केला, जर मी दिला नाही गोवर्धनाला तर मला शाप देतील हे, आणि ब्राह्मणाचा शाप चांगला नाही. मग ते म्हणाले ठीक आहे. तर गोवर्धन पर्वत म्हणाले माझी एक अट आहे, तुम्ही मला घेऊन जा, पण जिथं तुम्ही ठेवेल तिथं मी स्थायिक राहणार, मी परत हलणार नाही, आणि तुम्ही मला उचलून न्यायचं. ठीक आहे म्हणले, तसंच करू. आणि त्यांनी उचललं आणि उचलून जाण्यास निघाले. आणि जेव्हा यमुना किनारी आल्यानंतर, ब्रजमध्ये आल्यानंतर गोवर्धन पर्वताच्या लक्षात आलं की इथे पुढे श्रीकृष्ण लीला होणार आहे आणि कृष्णाची लीला होणार आहे, तर आपल्याला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. गोवर्धन पर्वताने आपला भार वाढवला आणि भार वाढल्यामुळे त्या पुलस्त्य ऋषींना ते सहन होत झाला नाही. त्यांनी ते गोवर्धन पर्वत खाली ठेवला आणि लघुशंकासाठी ते गेले. आणि जेव्हा ते आले ते विसरूनच गेले. ते आले विसरले काय की गोवर्धन पर्वताने जे सांगितलं होतं की मी जिथे ठेवेल तिथे स्थायिक होणार, ते विसरूनच गेले. इतका भार सहन झाला नाही, त्यांनी ठेवलं, लघुशंकाला गेले आणि आल्यानंतर ते उचलायला लागले की उचलताच येईना. आणि तेव्हा त्या ऋषीमुनीने शाप दिला की तू प्रत्येक दिवस घटत राहील, जमिनीमध्ये जाईल. बघा त्यावेळेला गोवर्धनाचं सावली मथुरेला पडत होती, आता वृंदावनात सुद्धा पडत नाही. बोला राधे राधे. आता इथे सांगितलं की बरेच जण गोवर्धनाची पूजा करतात तिकडे जाऊन, पण गोवर्धनाची शिला जी आहे ना ते घेऊन येतात घरी. पण शास्त्रामध्ये सांगितलं की जो कोण ते घरी घेऊन येईल त्याला रौरव महारौरव नरकात टाकलं जाईल.
शास्त्राचं किती महत्व आहे बघा. बऱ्याच जणांना शास्त्र माहीत नाही, भावना म्हणून ते घरी घेऊन येतात. गोवर्धनाला एवढा लांब परिक्रमा करण्यापेक्षा घरी आणून पूजा करू, किती महागात पडेल. त्यातला एक अंश सुद्धा घरी आणणं अपराध आहे. महारौरव नरकात टाकलं जाईल. महारौरव नरकामध्ये काय माहिती का, रुरू नावाचा एक जीव आहे आणि सर्पापेक्षाही क्रूर आहे आणि त्या नरकात गेल्यानंतर तो मांस खातो. जर गोवर्धन पर्वताच्या तिथली शिला आणायची असेल तर तेवढ्या वजनाचं सोनं तिथं दान द्यायचं तरच आणू शकतो, अन्यथा नाही. बोला राधे राधे. आणि जो कोणी प्रतिवर्षी पूजा करेल गोवर्धनाची त्याला मोक्ष प्राप्त होईल. जर एखाद्याला आर्थिक परिस्थिती म्हणा किंवा शारीरिक परिस्थिती म्हणा जर जाता येत नसेल तर त्यांनी मानसिक पूजा करायची आणि मानस पूजा सर्वात श्रेष्ठ आहे. इथे बसून तुम्ही ध्यानस्थ जर ध्यान लावून गोवर्धनाची पूजा करू शकता, मानसिक परिक्रमा करू शकता, त्याचं फळ पण तिथं जाऊन जे मिळणार आहे तेच मिळणार आहे. आणि ज्याला शक्य आहे त्यांनी तिथे जाऊन प्रदक्षिणा करून या. बोला राधे राधे. श्रीकृष्ण भगवंताने ज्या पद्धतीने समजून सांगितलं सर्व गोपांना खूप आनंद झाला की श्रीकृष्णाने तर्क देऊन त्याच्या शास्त्राचं खंडन केलं, सर्व व्यवस्थित समजून सांगितलं. नंद बाबा म्हणाले लाला खरंच अद्भुत आहे. की नंद बाबांना जाणून आले. त्यानंतर सगळ्यांनी तयारीला लागले. बोला राधे राधे. श्रीकृष्ण भगवंताने ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने ब्राह्मणांना बोलवलं, ब्राह्मणांनी स्वस्ती वाचन केलं, ब्राह्मणांना यथायोग्य अन्नदान दिले, धनदान दिलं. त्यानंतर सर्वांना कुत्र्यापासून चांडाळापर्यंत सगळ्यांना अन्नदान दिले, गोमातेला चारा दिला आणि गोवर्धन पर्वताच्या तिथे जाऊन सगळ्यांनी पूजा केली, नैवेद्य दाखवला. 56 प्रकारचे भोग प्रत्येकाच्या घरून नैवेद्य आला होता आणि सगळ्यांनी नैवेद्य दाखवून बैलगाडीवरती मोठे मोठे सगळे वृद्ध होते, छोटे बालक सुद्धा होते, सगळेजण बसले. श्रीकृष्ण कथा गान करत करत परिक्रमा सुरू केली. बोला राधे राधे. एक लक्षात घ्या, परिक्रमा कधी करायची झाली गोवर्धनाची, कधीही चरणामध्ये पादत्राणे घालून करू नये. बरेच जण पायामध्ये पादत्राणे घालून जातात, परिक्रमा करतात, हा अपराध आहे. आणि दुसरी गोष्ट, परिक्रमा करताना संसाराच्या गोष्टी करत परिक्रमा कधी करू नये. परिक्रमा करताना भगवंतांचं नामस्मरण करत किंवा भगवंतांची लीला गान करत करत परिक्रमा केली पाहिजे. नाहीतर जेवढं फळ आहे तेवढा अपराध सुद्धा आहे. म्हणून कधीही लक्षात घ्या, परिक्रमा करायची असेल तर भगवंतांचं नामस्मरण करत आणि पादत्राणे न घालता परिक्रमा केली पाहिजे. बोला राधे राधे. आणि जेव्हा ते परिक्रमा करू लागले तेव्हा त्या गोवर्धन पर्वतामध्ये भगवंत प्रकट झाले. बोला राधे राधे.
भगवंत स्वतः प्रकट झाले आणि प्रकट झाल्यानंतर इथे 7 वर्षाचे श्रीकृष्ण आणि तिथं पण विराट रूप धारण केलेले कृष्ण. कृष्ण सगळे ब्रजवासियांना म्हणतात, या या बघा बघा, आजपर्यंत इंद्राची पूजा केली नाही आणि आज गोवर्धन पर्वत प्रकट झालेले, या सगळेजण शरण जा, सगळेजण साष्टांग दंडवत करा. श्रीकृष्ण स्वतः साष्टांग दंडवत प्रणाम करतायत का? दाखवून देतायत की गोवर्धनाचं महत्व किती आहे.
राधे राधे.
कृष्ण म्हणाले, जो कोणी गोवर्धनाला प्रणाम करणार नाही तो नष्ट होऊन जाईल, तो नष्ट होऊन जाईल. सगळेजण आले, प्रणाम करू लागले. कृष्ण म्हणाले, काय मागायचे ते मागा, गोवर्धन पर्वत तुमची इच्छा पूर्ण करेल, तुम्ही दिलेला प्रसाद ग्रहण करेल. गोवर्धन पर्वत प्रकट झाले आणि ज्यांनी ज्यांनी जो प्रसाद आणला, गोवर्धन पर्वत स्वतः बोलू लागले, हे कोणाच्या घरची पुरी आहे, ही खीर कोणाची आहे, हां हां द्या द्या, अजून द्या, मला खूप आवडली. प्रत्येकाने दिलेला पदार्थ गोवर्धनाने ग्रहण केला आणि ज्यांनी ज्यांनी सगळेजण कृष्णाने सांगितल्यानुसार सगळ्यांनी प्रणाम केला आणि एकच मागणं मागितलं गोवर्धन पर्वताला, माझ्या लालाचं रक्षण कर. काही जण म्हणाले, माझ्या कानाचं रक्षण कर, माझ्या कानाची इच्छा पूर्ण कर. स्वतःसाठी काय मागितलं नाही, श्रीकृष्णासाठीच सर्वांनी मागितलं.
राधे राधे.
ब्रजभावे कृष्ण म्हणाले, गोवर्धनाला तुम्हाला पाहिजे ते मागा देईल. या आपल्यासारखे असते ना, सगळ्यांनी लाईन लावली असते मागायला, पण इथे कृष्णासाठीच सगळेजण मागत होते. आणि तेव्हा गिरिराजजी म्हणाले की भविष्यात जर संकट आलं तर हे श्रीकृष्ण तुमचे संकट दूर करतील.